Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी पूनम. आपण पाहतात News 24 सह्याद्री. पाहूया दिवसभरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 24 हेडलाईन्समध्ये.
आदर्श घोटाळा लपवण्यासाठी अशोक चव्हाण भाजपमध्ये, उद्धव ठाकरेंची प्रतिक्रिया. काँग्रेसचे अनेक नेते संपर्कात, आगे आगे देखिए होता है क्या, देवेंद्र फडणवीसांचं सूचक वक्तव्य. रवी राणा व नवनीत राणा हे सातत्याने वायफळ बडबड करत असतात, यशोमती ठाकूरांचं वक्तव्य. भाजपमध्ये येण्यासाठी खडसे यांचे खूप निरोप येत आहेत, गिरीश महाजनांचं वक्तव्य. पक्ष सोडायला काही पाहिजे असं नाही, वेगळा पर्याय हवा होता म्हणून राजीनामा दिलाय, अशोक चव्हाणांचं वक्तव्य. बुलढाण्यात आरक्षणाच्या मागणीसाठी धनगर समाज आक्रमक. आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आम्ही काँग्रेससोबत राहणार, यशोमती ठाकूरांचं वक्तव्य. भाजपने ईडीची भीती दाखवल्याने अशोक चव्हाण यांनी राजीनामा दिलाय, प्रणिती शिंदेंचं वक्तव्य. उमरी तालुक्यात झालेल्या गारपिटीने शेतकऱ्यांचे मोठे नुकसान. मराठा समाजाला ओबीसी व्यतिरिक्त कुठलेही स्वतंत्र आरक्षण देता येणार नाही, हरिभाऊ राठोडांचं वक्तव्य. घोसाळकर यांच्या कुटुंबियांना आधार देण्याऐवजी राजकारण सुरू आहे, मंत्री दीपक केसरकरांचं वक्तव्य. वर्ध्यात गारपिटीमुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान. नागपुरात किरकोळ वादातून मित्राचा केला खून, आरोपी पोलिसांच्या ताब्यात. अशोक चव्हाण कट्टर काँग्रेसचे होते, त्यामुळे त्यांनी राजीनामा दिला हे दुर्दैव आहे, जितेंद्र आव्हाडांचं वक्तव्य. इस्रायलच्या हवाई हल्ल्याने गाझामध्ये विध्वंस, लहान मुलांसह 100हून अधिक लोकांचा मृत्यू. बदलापूरला मिळणार टाटाची वीज, वीज पुरवठा सुरळीत करण्यासाठी टाटा पॉवरचा पुढाकार. रायगड जिल्ह्यात 58 ठिकाणी साजरा होणार माघी गणेशोत्सव. तरुणीला भेटण्यासाठी बोलवून घेत तिच्यावर कारमध्ये बलात्कार केल्याची घटना, लोणीकंद पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. मुलानेच गळा चिरून केला आईचा खून, खडकीमधील घटना. नागपूरमध्ये प्रेम प्रकरणाच्या वादातून जीवघेणी मारहाण, आरोपी पोलिसांच्या अटकेत. पिंपरीमधील क्रिएटिव्ह अकादमीच्या अनधिकृत बांधकामावर पडणार हातोडा. रेणापूरमध्ये दुष्काळी अनुदानाचे वाटप करा, प्रहाराचे जलसमाधी आंदोलन. अशोक चव्हाण यांच्या राज्यसभा उमेदवाराचा प्रस्ताव नाही, चंद्रशेखर बावनकुळेंचं वक्तव्य.
रत्नागिरीत 500 खाटांचे जिल्हा रुग्णालय होणार, सार्वजनिक आरोग्य विभागाने घेतला मोठा निर्णय.
सह्याद्री टॉप 24 हेडलाईन्समध्ये आता वेळ झाली इथेच थांबण्याची. मात्र ताज्या घडामोडींसाठी तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication. शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news 24 sahyadri.